Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण जेवणाची लज्जत वाढवणाऱ्या दोन प्रकारच्या चटण्या बघणार आहोत. ती लसूण चटणी आहे, तर यासाठी साहित्य घेतलेत. हे सुकं खोबरं घेतलेलं आहे मी एक वाटी, अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत मी, अर्धी वाटी लसूण घेतलेले आहे, मिरची पावडर घेतलेली आहे आणि मीठ घेतलेले आहे. आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपण खोबरं भाजून घेऊया. आपण सुकंच भाजून घ्यायचं आहे, तेल वगैरे वापरलेले नाही मी भाजताना. दोन ते तीन महिने टिकते असं छान भाजून घेतल्याने खोबरं. ही चटणी जेवणाची लज्जत वाढवते, शिवाय चांगली पौष्टिकसुद्धा आहे. थंडीमध्ये आपण खोबरं वगैरे खाल्लं पाहिजे. या चटणीच्या निमित्ताने आपल्या पोटात खोबरंसुद्धा जाते. अगदी थोडं गरम करून घ्यायचं आहे, एकदम कलर चेंज वगैरे नाही करायचं. आता ह्यातच आपण तीळसुद्धा टा-, घेऊया भाजायला. हे बघा, असं तिलाचा कुटकुट असा आवाज आला ना तिथपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि थंड करून घेते वाटण्यासाठी. आता खोबरं आणि तीळ आपले थंड होतात तोपर्यंत आपण दुसऱ्या चटणीची तयारी करूया. आता दुसरी चटणी आपण जवसाची बनवणार आहोत. ते जवस घेतलेले आहेत मी, म्हणजे फ्लॅक्सीड, आळशीसुद्धा म्हणतात त्याला. तर म्हणजे पाऊण वाटी घेतलेले आहेत. लसूण घेतलेले आहे मी पाव वाटी, असे दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. जिरं घेतलेलं आहे एक छोटा चम्मच, मिरची पावडर आणि मीठ. आता आपण जवससुद्धा भाजून घ्यायचे आहेत छान खमंग. हे बघा, असे गरम झाल्यावर असे पुटपुटतात, खमंग असे भाजून घ्यायचे. ही सुद्धा च-, चटणी दोन ते तीन महिने टिकते, संपेत तोपर्यंत खराब होत नाही. त्यातच आपण जिरं सुद्धा गरम करून घेऊया.
हे बघा, जवस सगळे भाजून झालेले आहेत. मी गॅस बंद करते आणि हे सुद्धा आपण थंड करून घेऊया चटणी बनवण्यासाठी. आता आपलं खोबरं आणि तीळ थंड झालेले आहे, आपण चटणी बनवून घेऊया. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरचं भांडं असं साफ पुसून वगैरे घ्या, कोरडा पाहिजे, पाणी नाही पाहिजे त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये घेते काढून मी. आता यामध्ये आपण मिरची पावडर घालूया, एक चम्मच घेते मी. तुम्हाला जेवढी तिखट पाहिजे तेवढा तुम्ही वापरा. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत ते घालायचे आहेत. आता छान हे वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक नाही वाटायचं, थोडी भरड ठेवायची आहे, पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही. तर अशा प्रकारे मी चटणी वाटून घेतलेली आहे. हे बघा, अशी छान चटणी तयार होते आणि दोन ते तीन महिने आरामात टिकते, खराब होत नाही. आता आपण दुसरी सुद्धा चटणी बनवून घेऊया जवसाची. ते थंड झालेलं आहे, जवस आणि जिरं भाजलेलं आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते काढून. लसूण घालते दहा बारा पाकळ्या, मिरची पावडर घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सुद्धा आपण भरड वाटून घेऊया. हे बघा, अशी छान वाटून झालेली आहे जवसाची चटणी. हे बघा, अशी भरड वाटून घ्यायची, एकदम बारीक करायची नाही. आता आपल्या दोन प्रकारच्या चटण्या तयार झालेल्या आहेत. ही जवसाची चटणी आहे आणि लसूण चटणी आहे. तर तुम्हाला चटणीची रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.